नये म्हणून शासन अलर्ट आहे आणि त्या दृष्टिकोनातून बंटी पाटलांनी सुद्धा आदेश दिले की असोसिएशनमध्ये सुद्धा तेवढा अलर्टनेसपणा आपला या राहिला पाहिजे आणि तो आहे हे मात्र दाखवताना संपूर्ण असोसिएशन मात्र तेवढ्याच काटकतेनं काम पाहते वाडा तालुका कबड्डी असोसिएशन. आपण या शिबिराचं उद्घाटन मात्र करणार आहोत मान्यवरांच्या शुभ हस्ते. आदरणीय मनोजदादा चौधरी साहेब यांना विनंती करतोय की आपण या क्रीडांगणाचं उद्घाटन करावं. जोरदार टाळ्या. श्रीफळ वाढून या ठिकाणी वाडा तालुका कबड्डी असोसिएशन खजिनदार आणि पालघर खजिनदार मनोजदादा चौधरी साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तर जाणून घेऊया त्यांचं आपण या ठिकाणी मत जरा क्लोज घ्या. नक्कीच मनोजदादा चौधरी साहेब, काय म्हणाल, या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलंय. वाडा तालुका फायनल मागच्या वर्षी घेतली होती, तर यावर्षी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं टीम पोहोचवण्यासाठी काय अपेक्षा असतील?
यावर्षी सुद्धा त्यांचा 4 दिवस चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस होईल आणि या शिबिरामध्ये चांगल्या चांगल्या मुलींना आपण निवड करूया आणि पुन्हा पालघर जिल्ह्याला वाडा तालुक्याचा संघ फायनल मारेल या आशेने आपण त्यांच्याकडे पाहत आहोत.
यावर्षी पहिल्यांदी म्हणजे 2014 पासून आश्रमचे संघ यावेत अशी तुम्ही सातत्याने मात्र पाठपुरावा केला. काही संघ आले परंतु ते टिकले नाहीत, पण यापुढे ते टिकत राहावेत याकरिता आंबिस्ता आश्रम संघ आलेला आहे आणि त्या संघाला तुम्ही कसं मनोबल द्याल?
पूर्णपणे मला पहिल्यापासून अशीच माझी एक इच्छा होती का पूर्ण आश्रमशाळा, सोनाला आश्रमशाळा असेल, उचाट असेल, चिंचघर हायस्कूल असेल, नेहरोली असेल, कंचाड असेल, आंबिस्ते हायस्कूल असेल, खानिवली, पूर्ण जर हायस्कूलच्या टीम 16 वर्षाच्या आपल्या किशोरी गटाच्या जर तयार झाल्या तर त्याचप्रमाणे माध्यमिक शाळांच्या सुद्धा कुमारी गटाच्या सुद्धा खेळाडू मुली तयार होतील आणि त्यापासून आपण चांगली संघ निर्मिती करू शकतो.
नक्कीच महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मात्र मनोजदादा चौधरी साहेब खजिनदार वाडा तालुका कबड्डी असोही म्हटलंय की या ठिकाणी हळूहळू किशोरी गट आले, कुमारी गट संघ तयार झाले, बाकीच्या जिल्हा परिषद शाळेतील संघ सुद्धा येतील, त्याचबरोबर हायस्कूल संघ तयार होतील आणि आश्रमशाळा खास करून या पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे, भरपूर आश्रमशाळा आहेत. अगदी बघितलं वाडा तालुक्यामध्ये आश्रमशाळेचे संघ तयार झाले तर 50 ते 60 संघ येऊ शकतात. 25, 50, 60 संघ सुरुवात होईल, पण सुरुवात मात्र या ठिकाणी झालेली आहे आणि श्री गणेश मात्र केलेला श्रीफळ वाढून या ठिकाणी आंबिस्ता आश्रम या शिबिरामध्ये. त्याचबरोबर जाणून घेऊया आपण.